महाराष्ट्रामध्ये विधानसभेचा निकाल लागल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राची नजर होती ते फक्त कोणाला कोणतं मंत्रिपद भेटेल याकडे किंवा कोणत्या कोणत्या नेत्याचा समावेश मंत्रिमंडळाच्या यादीत असेल याकडे. अखेर 15 डिसेंबरला या संपूर्ण मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलच्या माध्यमातून ज्या ज्या मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली त्या संपूर्ण मंत्र्यांचा आपण एकंदरीतच राजकीय प्रवास बघत आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत गणेश नाईक यांच्याबद्दल. तेव्हा नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. गणेश रामचंद्र नाईक हे महाराष्ट्रातील सर्वात शक्तिशाली कृषी नेते आणि भारत सरकारमधील माजी कॅबिनेट मंत्री आणि पालकमंत्री देखील होते. तसेच त्या पद्धतीनं आताही ते विद्यमान कॅबिनेट मंत्री आहे. दादा म्हणून किंवा लोकनेते म्हणून प्रसिद्ध असलेले गणेश नाईक हे नवी मुंबईचे समानार्थी नाव आहे असं म्हटल्यास अतिशयोक्ती होणार नाही. एक शहर ज्याने त्याच्या नियोजन आणि सार्वजनिक प्रकल्पासाठी जागतिक ओळख मिळवलेली आहे. गणेश नाईक यांचा जन्म 15 सप्टेंबर रोजी नवी मुंबई शहरातील बनकोडे या छोट्याशा गावात एका शेतकरी कुटुंबात झाला किंवा जमीनदाराच्या कुटुंबात झाला. ते किशोर वयात असतानाच त्यांनी नवी मुंबईतील रहिवासींची सेवा करण्याला सुरुवात केली. केंद्रीय नेते आणि ग्रामपंचायतवर पदे भूषवल्यानंतर 1994 मध्ये त्यांची महाराष्ट्र राज्यात आमदार म्हणून देखील निवड झाली. त्यांनी महाराष्ट्र सरकारमध्ये पर्यावरण मंत्री म्हणून काम पाहिले. त्यांची पुन्हा 2 वेळा आमदार म्हणून निवड झाली. 2004 ते 2009 आणि 2009 ते 2014 या कालावधीत सलग त्यांनी आमदार म्हणून काम केलंय. त्यांनी उत्पादन शुल्क मंत्री म्हणून देखील काम केलंय. या कालावधीतील सरकारमधील पर्यावरण आणि अपारंपरिक ऊर्जा इत्यादी अनेक पदांचा कार्यभार त्यांनी पाहिला. 2019 मध्ये ते चौथ्यांदा ऐरोली नवी मुंबई मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. त्यांना आणि त्यांची पत्नी मंदाकिनीताई नाईक यांना दोघांना 2 मुलं आहेत, संजीव नाईक आणि संदीप नाईक. गणेश नाईक यांचा जन्म जणू काही त्यांच्या गावाच्या कल्याणासाठी झालाय असं त्यांच्या कार्यावरून लक्षात येतं. त्यांचे वडील दिवंगत रामचंद्र नाईक यांनी लहानपणीच गणेश नाईक याच्यावर ज्यांना ज्यांना मदतीची गरज आहे त्यांच्यापर्यंत ती पोहोचली पाहिजे अशा विचारांचा प्रभाव पाडला. तर त्यांची आई दिवंगत सुभद्राताई नाईक यांनी त्यांच्या वडिलांना समर्थपणे पाठिंबा दिला आणि गणेश नाईकचे व्यक्तिमत्व सातत्यानं ते घडवत गेले. पूर्वी नवी मुंबई हे शेती आणि मच्छीमार समुदायाचे गाव होते, ज्यांच्या परिघातील रासायनिक औद्योगिक पट्टा TTC MIDC औद्योगिक पट्टा म्हणून ओळखला जातो आणि हे शहर ग्रामीण भागातील शहरातून 21व्या शतकातील नियोजित शहरात बदलू लागले. तेव्हा गणेश नाईक यांनीच त्यांच्या प्रगतीचा मार्ग दाखवला. यामुळे त्यांना नवी मुंबईचे शिल्पकार ही सुद्धा पदवी मिळाली आहे. आता गणेश नाईक यांचं नाव गणेशच का पडलं हे सुद्धा बघून घेऊ. दिवंगत सुभद्रा नाईक यांच्या त्या मैत्रिणीच्या म्हणण्यानुसार त्यांनी गणेश हे नाव निवडले कारण गणेश नाईक यांचा जन्म गणपतीच्या शुभ मुहूर्तावर झाला आणि अनेकांचा असा विश्वास आहे किंवा हेच कारण त्यांच्या नावापाठीमागे सांगितलं जातं. अनेक जण त्यांना भगवान गणेशांनी खूप आशीर्वाद दिले आहे असं देखील सांगितलेलं आहे. युनियन लीडरची भूमिका असेल किंवा डॉनिंग असेल, आपल्या तरुणपणात गणेश नाईक यांनी कायमच औद्योगिक पट्ट्यात काम करणाऱ्या कामगारांसाठी केंद्रीय नेत्यांची भूमिका बजावली आणि त्यांच्या जवळचा नेता म्हणून त्यांनी त्यांच्यासाठी काम केलं. त्यांनी त्यांच्या उन्नतीसाठी, कल्याणासाठी अनेक पद्धतीचे कार्य केले. उद्योगपती आणि त्यांचे कामगार यांच्या सुसंवाद राखण्यासाठी त्यांचे एक महत्त्वपूर्ण योगदान आहे. नवी मुंबईच्या सर्वांगीण आर्थिक विकासाचा रोजगार निर्मिती हा अविभाज्य भाग असल्याने गणेश नाईक यांना सुरुवातीच्या काळात ही सगळी गोष्ट समजली. एक युवक म्हणून युनियन लीडर या नात्याने गणेश नाईक यांनी दिघा ते शिरवणे या दरम्यान जीप आणि बसमधून उद्योगांमध्ये रिक्त जागा शोधून तरुणांना रोजगार कसा मिळवून देता येईल याबद्दल त्यांनी अनेक कामं केली आणि या गोष्टीचे महाराष्ट्रातील अनेक जण साक्षीदार आहे. एकंदरीतच त्यांनी त्यांच्या गावाचा विकास असेल किंवा नवी मुंबईचा विकास असेल, सातत्यानं गणेश नाईक म्हणजे विकास असंच एकंदरीत गणित संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं आणि त्यामुळेच नवी मुंबईच्या जनतेनं त्यांना प्रचंड प्रेम देखील दिलं आणि याच प्रेमाखातीर गणेश नाईक हे महाराष्ट्राचे आवडते लोकनेते देखील बनले. आता या लोकनेत्याबद्दल म्हणजेच गणेश नाईक यांच्याबद्दल अजून काही तुम्हाला माहिती असेल, अजून काही त्यांच्या जर आठवणी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.